Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. दोन हजार चोवीस म्हणजे नवीन वर्षाला सुरुवात ही झालेली आहे आणि ह्या वर्षी गुरुवारी आली आहे कालाष्टमी आणि कालाष्टमीच्या दिवशी जे आहे आपल्याला ही एक वस्तू कुत्र्याला खायला द्यायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे पितृदोष, वास्तुदोष, जर आपल्याला ग्रहदोष असतील, शनी दोष असतील तर ह्यापासून सुटका तर मिळणारच आहे.
आपल्याला.
त्याचबरोबर आपल्याला सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. अत्यंत उच्च कोटीची ही सेवा आहे, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पौराणिक मान्यतानुसार कालभैरव हे भगवान शिवाचा पाचवा अवतार आहे. या दिवशी माता दुर्गाची सुद्धा पूजा केली जाते. कालाष्टमी ही प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या आठव्या दिवशी साजरी केली जाते. शिवशंकराचे रुद्र रूप असलेल्या कालभैरवाची या दिवशी पूजा केली जाते. कालभैरवांना काशीचा कोतवाल असेही म्हणतात. कालाष्टमी हा भगवान शिवशंकराच्या भक्तांकरता महत्त्वाचा दिवस आहे. सूर्योदयापूर्वी उठून लवकर स्नान करून कालभैरवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं आणि कालभैरवांची पूजा केल्यामुळे सर्व पापांपासून आपल्याला क्षमाही मिळत असते व त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. या दिवशी जर आपण कालभैरवांची पूजा केली तर आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद प्राप्त होतो. भगवान कालभैरव पापींना शिक्षा देण्याकरता हातात काठी धरून कुत्र्यावर स्वार झालेले आपल्याला दिसतात. कालाष्टमीच्या दिवशी भगवान कालभैरवांची पूजा केल्यामुळे आपल्याला चांगलं आरोग्य प्राप्त होतं, त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये यश सुद्धा प्राप्त होतं. आणि जर आपल्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनीचे त्रास असतील तर त्यासुद्धा त्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. तर चला जाणून घेऊया कुत्र्याला आपल्याला ही एक वस्तू का खायला द्यायची आणि ती खायला दिल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये काय आपल्याला फायदा हा मिळणार आहे. तर कुत्रा हा कालभैरवांची स्वारी आहे आणि त्याचबरोबर जे आहे कुत्र्याचा ज्योतिषशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की त्याचा संबंध जो आहे तो राहू ग्रहाशी आहे. आपण पितृपक्षामध्ये सुद्धा कुत्र्यांना काही वस्तू खायला देतात, ज्यामुळे आपल्यावर असणारा पितृदोषापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि कालाष्टमीच्या दिवशी सुद्धा आपल्याला आवर्जून कुत्र्यांना काही खायला द्यायचं आहे, ज्यामुळे सुद्धा आपल्यावर असणारे पितृदोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. त्याचबरोबर ज्यांच्या पण कुंडलीमध्ये राहू, केतू, शनीचा जर त्रास असेल तर त्या लोकांनी तर हा उपाय आवर्जून करायचा आहे. तुमच्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, अडचणी आहेत, म्हणजे आपण खूप मेहनत करतोय, खूप कष्ट करतोय, पण आपल्या कष्टाला जर आपल्या नशिबाची साथ मिळत नसेल, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, आजार पण येत असेल, आलेला पैसा स्थिर राहत नसेल, तर हा ही जी उच्च कोटीची सेवा आहे ती प्रत्येकाने उद्याच्या दिवशी करायचीच करायची आहे.
कारण कुत्रा हा कालभैरवांचा सेवक आहे आणि जर आपण उद्याच्या दिवशी कालभैरवांच्या स्वारीची ही सेवा केली तर त्यामुळे आपल्यावर भगवान कालभैरवांची कृपाही होणार. आणि कालभैरव म्हणजे महादेवांचंच उग्र स्वरूप आहे आणि जर आपल्यावर महादेवांची कृपा असली तर आपल्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची संकट तर येतच नाही, त्याचबरोबर आपल्याला अकाल मृत्यूचं सुद्धा भय हे राहत नाही. तर चला जाणून घेऊया ती वस्तू कोणती आपल्याला कुत्र्याला खायला द्यायची आहे. तर आपल्याला कुत्र्याला जी एक पोळी खायला द्यायची, पोळी लक्षात ठेवायचं, आपल्याला ताजी बनवलेलीच वस्तू खायला द्यायची आहे. आपल्याला शिळं म्हणजे कालची उरली आहे ती खायला द्यायची असं नाही करायचं. असं पण कधीही कोणत्याही जनावराला तुम्ही काही खायला देत असतील तर शिळं अन्न द्यायचं नाही, तुम्हाला ताजंच बनवलेलं द्यायचं आहे. तर तुम्हाला पोळी घ्यायची आहे आणि त्यावर थोडीशी आपल्याला साखर ठेवायची आणि अशी आपल्याला ही पोळी जी आहे कुत्र्याला द्यायची आहे. जर काळा कुत्रा भेटला तर उत्तमच आहे, पण नाही भेटला तर तुम्ही कोणत्याही कुत्र्याला खायला दिलं तरीही चालणार आहे. जर तुम्ही बाहेर गेले आणि वाटेत तुम्हाला कुत्रा दिसला, तुमच्याकडे पोळी नाही आहे, तर एखादा बिस्किटचा पुडा असेल तर तो दिला तरीही चालणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे आणि ही सेवा केल्यामुळे आपल्यावर कालभैरवांची अखंड कृपाही होणार आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचे दोष निर्माण होणार नाही आहे. त्याचबरोबर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल की लोक आपल्या घरामध्ये आवर्जून काळा कुत्रा पाळतात. त्याचं कारणच असं असतं की आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ही दूर होण्यामध्ये मदत होत असते, म्हणूनच काळा कुत्रा हा घरामध्ये ठेवणं शुभ मानलं गेलेलं आहे. कारण आपण आपल्या घरामध्ये कुत्रा पाळतो म्हणजे आपण त्याची सेवा करतो आणि काळ्या कुत्र्याची जर आपल्या घरामध्ये सेवा झाली त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये राहू, शनी ह्यांचा त्रास आपल्याला कधीही होणार नाही आहे. त्याचबरोबर उद्या म्हणजे उद्या आहे कालाष्टमी. कालाष्टमीच्या दिवशी आपल्याला कुत्र्याला अजिबात कोणत्याही प्रकारचा त्रास द्यायचा नाही, म्हणजे मारायचं नाही आहे. म्हणजे बाहेर रस्त्यावर कोणी कुत्रा दिसला तर बऱ्याच लोकांना सवय असते दगडं मारतील किंवा त्यांना हिडीस पिडीस करतील, तर असं काही नाही करायचं. असं मी हे नाही सांगणार की कालाष्टमी आहे म्हणून नाही करायचं. एरवीसुद्धा मुक्या कोणत्याही जनावरांना आपल्याला त्रास द्यायचा नाही आणि जर आपल्याकडनं चुकूनही अशा प्रकार घडला तर त्यामुळे आपल्यावर कालभैरव रुष्ट होतात आणि कालभैरव म्हणजे साक्षात महादेवांचंच उग्र स्वरूप आहे. आणि तुम्हाला समजलंच असेल, जर महादेव आपल्या आयुष्यामध्ये रुष्ट झाले तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. म्हणून अजाणतेपणाने सुद्धा आपल्याकडनं ह्या काही चुका आहेत त्या झाल्या नाही पाहिजेत. जर तुमच्या दारावर एखादा कुत्रा आला, गाय आली तर त्यांना कधी हाकलवून लावू नका. तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुमच्या घरामध्ये जर भाकरी असेल तर भाकरी खायला द्या, बिस्किटचा पुडा तरी खायला द्या किंवा एखादं फळ खायला द्या.
एवढंसं जे पुण्य तुम्ही केलं तर त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, जेवढे पण अडचण आहेत, जेवढं पण दारिद्र्य आहे ते साक्षात महादेव दूर करतील. अतिशय उच्च कोटीची ही सेवा मानली जाते. त्याच्यामुळे प्रत्येक जणाने ही उद्याच्या दिवशी ही सेवा करायचीच करायची आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ही सेवा करायचं पुण्य लाभेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.